मकर राशी केतूचा खरा खेळ 1 जुलैपासून सुरू होतोय, आत्ताच जाणून घ्या नाहीतर पश्चात्ताप कराल. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरु माऊली या चॅनलमध्ये. मकर राशीमध्ये 2025चा जुलै महिना एक अत्यंत निर्णायक कालखंड घेऊन येतोय. यामागील प्रमुख कारण आहे केतू ग्रहाचा प्रभाव, जो 1 जुलैपासून मकर राशीसाठी गूढतेचा, संकटांचा, पण तितकाच आध्यात्मिक उन्नतीचा मार्ग खुला करतो. हा लेख त्या प्रत्येक मकर राशीच्या व्यक्तीसाठी आहे ज्याला स्वतःच्या जीवनात मोठ्या उलथापालथींची चाहूल लागली आहे, पण उत्तरं सापडत नाहीयेत. 1. केतू म्हणजे कोण? केतू हा राहूचा बंधू आहे, पण दोघंही छाया ग्रह आहेत. कोणताही भौतिक शरीर नसलेला, केवळ ऊर्जा असलेला ग्रह. राहू हा जिथे माया निर्माण करतो तिथे केतू माया तोडतो. केतूचे मुख्य गुणधर्म: गूढता, अज्ञात, आध्यात्मिक उन्नती, वैराग्य, तुटक संबंध, अपूर्णता, अचानक घटना, मोक्ष, ध्यान, अंतर्मुखता, मनोव्यथ. केतू ज्या राशीत जातो तिथे माणसाचं आयुष्य उलथून टाकतो. विशेषतः जर तो अष्टमस्थानी असेल तर मृत्यूसमान मानसिक संघर्ष देतो, पण त्यातूनच आत्मिक परिवर्तन घडवतो. 2. 2025मध्ये केतू कुठे आहे? केतू सध्या सिंह राशीत आहे. मकर राशीपासून हे स्थान अष्टम आहे. म्हणजे अष्टम स्थान बरोबर गूढ, मृत्यू, परिवर्तन, वारसा, पुनर्जन्म, मनोगत, संशोधन. या घरातून केतू जात असताना अत्यंत विचित्र घटना घडतात. या गोष्टींचा अनुभव तुम्ही आधीच घेऊ लागला असाल, पण 1 जुलैपासून त्याचा खरा खेळ सुरू होणार आहे, कारण सूर्य सिंह राशीत प्रवेश करणार, बुध आणि शुक्र एकत्र होणार, चंद्र व केतूची युती अष्टमात होणार. 4 जुलै ते 6 जुलै दरम्यान ही सर्व स्थिती एकत्र येऊन केतूचा प्रभाव वाढवते. 3. मकर राशीवर केतूचा प्रभाव टप्प्याटप्प्याने. टप्पा 1 ते 1 जुलै, ऑगस्ट 15, मानसिक गोंधळाचा उद्रेक, आत्ममूल्य कमी भासणे, जुने पाप समोर येणे, आधी केलेल्या चुकीचे परिणाम मिळणे. टप्पा रात्रीचे 2:15 ऑगस्ट, सप्टेंबर 30, संकटांची मालिका, आर्थिक नुकसान, शत्रूंचा उदय, घरात क्लेश, वारसाच्या गोष्टींत अडचणी. टप्पा 3, ऑक्टोबर, डिसेंबर, नवसंशोधन आणि आत्मबोध, आत्मपरीक्षण वाढेल, ध्यान, साधना यांची ओढ निर्माण होईल. ज्यांनी संघर्ष केला त्यांना मानसिक प्रकाश सापडेल. 4. कोणती 10 संकटं येऊ शकतात? 1. गुप्त शत्रूंचा उगम, ज्यांच्यावर तुम्ही विश्वास ठेवला तेच पाठीमागून नुकसान करतील. 2. आर्थिक फसवणूक, share market, real estate, E कॉमर्समध्ये गोंधळ किंवा फसवणूक होऊ शकते.
3. कौटुंबिक संघर्ष, मुलांशी, जोडीदाराशी, आईवडिलांशी अनपेक्षित वाद. 4. गुप्त आरोग्यविषयक त्रास, पोट, मूत्रमार्ग, गुप्तरोग, मानसिक आरोग्य या भागात गूढ त्रास संभवतो. 5. आत्मविश्वास गमावणे, जगात स्वतःचं स्थान हरवल्यासारखं वाटेल. 6. मृत्यूच्या जवळ जाणारा अनुभव, अपघात, शस्त्रक्रिया किंवा एखादा प्रसंग जिथे जीवन मरणाच्या सीमारेषेवर तुम्ही उभे राहाल. 7. संबंधांतील फसवणूक उघड होणे, जोडीदाराची लपवलेली सत्य उघड होण्याची शक्यता. 8. तांत्रिक विघ्न किंवा त्रास, ऑनलाईन गोष्टीत अडथळे, गोपनीयतेचा भंग. 9. अध्यात्मात फसवणूक, खोट्या गुरु, ढोंगी साधू यांच्या प्रभावात येऊन फसवणूक होऊ शकते. 10. मन शांतीचा अभाव, रात्री झोप न लागणे, स्वप्नात भयानक दृश्ये दिसणे. 5. कोणता योग शुभ ठरू शकतो? केतू केवळ वाईट नाही, तो आध्यात्मिक जागृतीचा दरवाजा उघडतो, जर तुम्ही खालील योग बरोबर हाताळले. केतू अधिक चंद्र योग, आत्मज्ञान, स्वप्नदर्शन, लपवलेले सत्य उघड होतात. केतू अधिक बुध योग, संशोधन, मनोगत वाचन, गुप्त विज्ञानात प्रावीण्य. केतू अधिक गुरुदृष्टी, मोक्षाची चाहूल, खरा गुरु सापडतो. केतू लग्नात शुभ दृष्टीपथात असेल तर ही वेळ वैराग्या, ध्यान आणि आत्मोन्नतीची असते. 6. उपाय. केतूचा नकारात्मक प्रभाव टाळण्यासाठी गुप्त उपाय. मंत्र ओम केय केतवे नमः 108 वेळा रोज सकाळी. श्री सुब्रह्मण्याय नमः मंगळवारी. दान, काळे उडदाचे दान करणे. नारळ वाहणे शनिवार. कुत्र्याला पोळी खाऊ घालणे. रत्न लहसुन या काचाय पण फक्त कुंडलीनुसार वापरावे. साधना, त्र्यंबकेश्वरात अभिषेक करणे. हनुमान चालिसा दर शनिवार, मंगळवार ध्यान दररोज 12 मिनिटे. केतू मूलाधार चक्राशी संबंधित आहे. 7. वैयक्तिक उपाय तुमच्या कुंडलीनुसार. केतूच्या प्रभावाची तीव्रता खालील गोष्टींवर ठरते. 1. केतू कोणत्या घरात आहे? 2. त्याच्यावर कोणते ग्रह दृष्टी टाकतात? 3. केतूची राशी कोणती? 4. दशा कोणती सुरू आहे? उदाहरण, जर तुमच्या कुंडलीत केतू 8व्या स्थानात असेल, मकर राशीत असेल आणि शनी दशा सुरू असेल तर मानसिक संघर्ष अधिक असतो. पण जर गुरुची दृष्टी असेल तर तो तुम्हाला ध्यानात प्रगती देईल. 8. जागे व्हा, नाहीतर पश्चात्ताप करा. मकर राशीच्या व्यक्तींनो, हा काळ केवळ एक संकट नाही, हा आध्यात्मिक परीक्षेचा टप्पा आहे. तुम्ही पार पडलात तर जुने कर्म संपतील, आत्मिक जागृती होईल, अध्याय सुरू होईल. पण जर दुर्लक्ष केलं तर केतू तुम्हाला अशा अंधारात टाकेल की मार्गच सापडणार नाही. तुमचं आयुष्य बदलवणारा क्षण येतोय, त्याला सामोरं जा. केतू तुमचा शत्रू नाही, तो ब्रह्माचा दूत आहे जो सत्य उघड करतो.
तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरु माऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.